नमस्कार, मी मधुरा. MadhurasRecipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर झालं असं, 2009मध्ये मधुराज रेसिपीची सुरुवात झाली आणि जिथपासून मधुराज रेसिपीची सुरुवात झाली तिथपासूनच मनस्वी मधुराज रेसिपीचा आणि मधुराज रेसिपी मराठीचा, मधुराज रेसिपी हिंदीचा कायमच अविभाज्य घटक आहे. Do you want it?
Yeah.
Then grab it. She loves this chocolate fudge. Ooh, big bite.
<laughs>
<laughs> How is it?
I sweet.
It's sweet and delicious.
Yeah. Yummy. Yeah, this
How Dora says delicioso.
is awesome.
Yay! <laughs> आता ना तिचे बरेच व्हिडिओ आहेत ते खूप जुने झालेत, खूप छान छान आणि नवीन नवीन सबस्क्रायबर जोडले गेलेले आहेत. तर मी विचार केला की ह्या ज्या आठवणी आहेत त्यांना उजाळा द्याव्या आणि तिचे
Your hands, clap your hands, listen to the music and clap your hands, stamp your feet, stamp your feet, listen to the music and stamp your feet. Where is fish? Fish कुठे? Fish? Car. हां, fish कुठे? Fish? Show me the fish. Mau, Baba black sheep म्हण.
Ba, ba, ba.
Doggy कसे करतो? भजी. <laughs> मग टेबल कुठे? Where is table?
हे सगळे जे काही बॅकस्प्लॅश आपण म्हणतो किंवा हे लहानपणाच्या आठवणी तुमच्यासोबत शेअर करावं. बरं, याच्यासाठी पण एक खूप छान रिझन आहे. मनस्वीचा आज आहे वाढदिवस, 16वा वाढदिवस. येस, 15 वर्षाचं आपलं चॅनल झालेलं आहे आणि मनस्वीचा हा आता 16वा वाढदिवस आहे. आणि मग मी विचार केला की चला, हे ना मनस्वी खूप दिवस झाले माझ्या मागे लागली होती की आई मला लहानपणीचे माझे व्हिडिओ दाखव, फुटेज दाखव. तर आता ह्या व्हिडिओ तिच्यासाठी देखील सरप्राईज आहे, कारण ती आजीकडे राहायला गेली आणि त्या वेळात मी हे सगळे एडिटिंग करणार आणि डायरेक्ट लाईव्ह करणार आणि लाईव्ह झाल्यावरच ती हा व्हिडिओ बघणार आहे. त्यामुळे तिच्यासाठी पण हे सरप्राईज असणार आहे.
Surprise!
आणि तेव्हा आम्ही इथे नसणार आहोत, आम्ही तिचा बर्थडे बाहेर सेलिब्रेट करणार आहोत, वेकेशनसाठी चाललो आहे. सो तिला पण हे पूर्ण सरप्राईज आहे हा व्हिडिओमध्ये.
तर अगदी लहानपणापासून मनस्वी मधुराज रेसिपीचा भाग आहे, घटक आहे. तिच्यामुळे खरं तर ही जर्नी खूप सुकर झाली असं मी म्हणेल. सगळं क्रेडिट तिला जातं, कारण अगदी लहान होती जेव्हा मी हे चॅनल सुरू केलं. तिला दुपारी झोपवायचे, 2 ते 4 वेळ तिची झोपायची असायची आणि त्या वेळात मी माझ्या रेसिपी उरकायची, म्हणजे ती छान झोपायची, त्यामुळे माझ्या रेसिपीज उरकायच्या आणि सगळ्या रेसिपीज पार पाडल्या जायच्या. सो thanks to मनस्वी, तिच्यामुळे हे. आणि मनस्वी काय, मंथन काय, खूप कॉपरेटिव्ह आहेत, समंजस आहेत. कधीच कारण भारताबाहेर तुम्हाला माहीत असेल तर सगळं जबाबदारी तुमच्या अंगावर असते. सगळं लॉन्ड्रीपासून, केरफरशीपासून, भांड्यांपासून सगळी कामं तुम्हाला करावी लागतात. आणि या सगळ्या धावपळीत जर मुलांनी कोऑपरेट नाही केलं तर खूप अवघड होतं. पण मुलं दोघेही गुणी आणि त्यांनी खूप छान कोऑपरेट केलं, त्यामुळे खरंच हे सहज शक्य झालं. आता काही क्लिप्स आहेत ज्या मी बोलते, नरेट करते, म्हणजे तुम्हाला थोडं तरी रेफरन्स लागेल. आता हा आहे ना, हा अगदी मनस्वीचा बाळ असलेल्याचा म्हणजे हॉस्पिटलमधले काही फोटोज आहेत. मी ना पूर्ण प्रेग्नन्सी 9 महिने 9 दिवस काम केलं. संध्याकाळी आमचं 6 वाजता ऑफिस सुटायचं, 5 वाजता मला पहिली कळ आली आणि तिथून मी हॉस्पिटलला गेले होते. त्रासही खूप झाला. पहिले 6 महिन्यात मी 8 किलो वेट लॉस केलं होतं. भयानक उलट्या मला व्हायच्या आणि त्यामुळे पर्यायी खाल्लं जायचं नाही आणि उलट्या होऊन होऊन 8 किलो वेट लॉस पहिल्या 6 महिन्यात झालं होतं. तरी पण मनस्वी जेव्हा झाली तेव्हा ती कधी अशी न्यूबॉर्न बेबीसारखी वाटली नाही, कारण ती जेव्हा झाली तेव्हा 7.5 पाऊंड भरली होती आणि 21.5 इंच लांब होती. त्यामुळे ती व्हिडिओमध्ये पण तुम्हाला कायम अशी उंच उंच दिसेल, अशी छोटूसं बाळ नाही दिसणार. तर हा जो तिचा पहिला व्हिडिओ आहे, काही दिवसांचीच होती ती घरी आणल्यानंतर आणि आजी आजोबा तिच्यासोबत छान गप्पा मारत होते. हा तिचा पहिला व्हिडिओ आहे.
भुरपणा जायचं, भुरपणा जायचं. मनो, मनस्वी,
हे सोन्या, चला इकडे. हा हा, या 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 बघू.
इकले इकले इकले. मनू, अगं तिकडे काय ग बघायचे सोनू, इकडे बघा.
तू ये इकडं.
इकडे काय गटूड आहे का? आ आता कशी दिसते सोनू, बरोबर कॅमेरा समोर दिसते, छान छान गालीच्यावर. हो. आणि आज कुठे गेले होते आजी? आजी आजोबा कुठे गेले होते?
शोधून गेलतो.
सोनूला एक एकटं सोडून कुठे गेले होते आजी आजोबा?
बालाला नाही नेलं बूट.
बाळाला नाही नेलं, बाळाला घरी सोडलं. हा, छान छान बाळा म्हणजे सोनं सोनं.
आजीशी कट्टी, आजीला म्हणा कट्टी आम्हाला नेलं नाही ना, आम्ही नाही बोलणार.
बघू.
आ
कोण आठवण करतं मामा. हा.
मामा आठवण करतो हो.
काय गप्पा मारायच्या? हा.
काय पाहिजे का?
पूर्ण शूटिंग करायचे. हा, आलं पूर्ण, आलं पूर्ण.
बिस्किट.
त्यानंतर मनस्वी ना एक खूप फास्ट लर्नर होती. ती 6 महिन्याची स्वतःच्या स्वतः उठून बसायला लागली. 10 महिन्याची असताना ती छान चालायला लागली तुरु तुरु. सो खूप फास्ट लर्नर म्हणतो तशी होती. आणि या छोट्या छोट्या ना प्रचंड मी एन्जॉय केलं. म्हणजे मनस्वी आणि आम्ही मायलेकींनी खूप मस्ती घातली, खूप एन्जॉय केलं, खूप धमाल केली. सो या तिच्या काही मधल्या क्लिप्स आहेत, काही 8 महिन्याच्या, 9 महिन्याच्या, मग चालायला लागल्यानंतर वर्षाच्या, अशा काही क्लिप्स आहेत. काही बुक्स म्हणजे तिला पुस्तक वाचायची तुम्हाला इथे दिसेल, लहानपणापासूनच सवय आहे. अक्षर ओळख होती असं नाही मी म्हणणार. तेव्हाही मी मनस्वीला छान लायब्ररी लावली होती, शिकागो पब्लिक लायब्ररी. इमॅजिन, इतके सुंदर सुंदर पुस्तकं तिला मिळायचे. सुरुवातीचे म्हणजे 12-13 महिन्याचे तिचे व्हिडिओ आहेत. अर्थात तिला अक्षर ओळख होती असं मी नाही म्हणू शकत, कारण प्रत्येक पुस्तकात आहे ना एक्सप्रेशन्स असायचे, त्या एक्सप्रेशन्सवरून ती रीड करायची, हॅप्पी, सॅड, आणि ती इतकी खुश व्हायची ते रीड करताना. आणि तिथून तिला ती वाचनाची आवड निर्माण झाली. कारण पहिलं पुस्तक मला असं वाटतं की तिला 1 वर्षाची व्हायच्या आत, म्हणजे ती बसायला लागली तेव्हापासून मी तिला लहान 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 लायब्ररीतून पुस्तकं आणायचे आणि मग ती ती एक्सप्लोअर करायची. त्यानंतर वाचायला पण लागली, लिहायला पण ती 18 महिन्याची होती तेव्हा सुरू केलं. A to Z ती व्यवस्थित लिहायची 1.5 वर्षाची असल्यापासून.
माऊ, हे बेबी कसं करतं? आ बरोबर. हे बेबी कसं करतं? आ, गुड जॉब. हे बेबी कसं करतं? हो, where is fish? <gasps> Good job. And where is lion? Yeah. And where is doggy? Where is doggy? Where is doggy? Ah.
So तिला असं शिकणं तिच्यासाठी फार इझी आहे लहानपणापासून. फटाफट फटाफट ग्रास, म्हणजे मला असं कधी आहे ना मुलांच्या मागे पाठी उचलून काही गोष्टी करून नाही घ्याव्या लागल्या. पॉटी ट्रेन पण ती खूप लवकर झाली, 2 वर्षाच्या आत पॉटी ट्रेन झाली. लिहायला लवकर लागली, रीड करायला लवकर लागली आणि कुकिंग म्हणजे किचनचा ताबा पण तिने खूप लहान वयात घेतला. आता व्लॉग्स तर तुम्ही आत्ता आत्ता सुरू झालेत अलीकडे, जिओ नंतर 2014-15 नंतर, पण हा 2010 साली शूट केलेला व्लॉग आहे मनस्वीचा. आणि त्याच्यात ती तिचे टॉईस दाखवतीये, तिचे पुस्तकं दाखवतीये, या रूममधून त्या रूममध्ये जाते, एक एक तिचे सॉफ्ट टॉईस तिला प्रचंड आवडायचे. त्याच्यात तिला डिझनीचे कॅरेक्टर्स प्रचंड आवडायचे, Minnie, Mickey, Donald Duck, Simba. So हे सगळं तिच्याकडे कलेक्शन होतं. आणि ते ती यामध्ये दाखवते. आता ॲक्च्युअल तिने कुकिंग केलं होतं किचनमध्ये 1.5 वर्षाची असताना. ऑमलेट मस्त बनवलं होतं, व्हेजी ऑमलेट. त्याचे काही ग्लिम्स आहेत हे.
What are you making?
I make book.
Omelette बनवते. Okay. ओहो.
That's it.
Okay, you need egg. Take this. <laughs> Okay, good job. What you need to add next into egg? किती टाकायचं milk?
Egg.
Okay, 1 teaspoon, right. आता काय करतोय?
Mushroom.
Next, Mama will add some mushroom. Red chili powder.
Yes.
How much? Can I add some salt?
Yes.
Good.
Okay, start it.
Right, now stir it. You can take all the coriander leaves. Good job.
मी टाकू?
But Mama will do it. Be careful. Nice job. Thank you.
Photo.
Okay, you look so sweet, Manu.
मला गाणं म्हणायचं.
Man. Okay.
We shall long down, don't down.
All done. Oh. Tasty? <laughs> Is it yummy? Thank you so much. माऊनी बनवलं ऑमलेट आज.
चेहरे पे आने देता नहीं, दिल ही दिल में घबराता हुआ, क्या इतना बुरा हूँ मैं माँ. जब भी कभी पापा मुझे जो जोर से झूला झुलाते हैं माँ, मेरी नजर ढूंढे तुझे, तू आके फिर तू आके थामेगी माँ. नाच रे मोरा बोला.
Nasi mola empat nasi mola nasi.
आणि बाप्पांसाठी मोदक, जसं मी मधुराज रेसिपी सुरू केले 2009पासून, दरवर्षी न चुकता मोदकांच्या रेसिपीज, वेगवेगळ्या मोदकांच्या रेसिपीज मी आवर्जून पोस्ट करते. तर दरवर्षी 2010पासून प्रत्येक गणपती बाप्पांच्या एपिसोडमध्ये ते आवर्जून असायची आणि काही ना काही ती परफॉर्म करायची. मग गाणं असो, मोदक खाऊन दाखवणं असो आणि सगळ्यात शेवटी गणपती बाप्पा मोरया.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
आहा आहा <laughs> आहा. मोदकांमध्ये हा जो ग्रीन ड्रेस आम्ही दोघींनी घातला आहे, ग्रीन आणि मरून, हा टॅम्पामधला आहे, फ्लोरिडातला. तिथे कुक केलेला हा शेवटचा मोदकाचा व्हिडिओ आहे आणि मी छान अशी हेल्दी दिसत असेल कारण तेव्हा मंथन पोटात होता. साधारण एक 6 महिन्याची प्रेग्नंट असेल मी तेव्हा, जेव्हा ती रेसिपी शूट केली होती. कारण आमचं मंथन झाल्यावर भारतात यायचं फिक्स झालं होतं, त्यामुळे कितीही काही झालं तरी मी पूर्ण 9 महिने शूट केले आणि त्यानंतर जेमतेम म्हणजे नॅचरल डिलिव्हरी होती, त्यामुळे 1.5 दिवसात घरी सोडलं होतं. 15 दिवसात मी परत शूट सुरू केले होते, कारण भारतामध्ये आल्यानंतर सेटअप होणं, मुलं रुळणं, त्यांचं स्कूलिंग याला बऱ्यापैकी वेळ जाणार होता, माहिती होतं. त्यामुळे 6 महिन्याची बँक क्रिएट करून मगच मी भारतामध्ये आले होते. आणि तेव्हाचेच म्हणजे तिकडच्या किचनमधले मनस्वीचे काही फुल फ्लेश व्हिडिओ आहेत, ज्या रेसिपीज तिने कुक केल्या. एका एका रेसिपीत तिने इथे हे मस्त सँडविच कुक केलं होतं आणि इतकं गोड बोलायची ना ती.
I got bread sandwich.
What does it have?
It has tomato, broccoli, broccoli, carrot, and bread.
Who is more funny?
No, you're funny. I'm not funny.
You're not funny. What makes you hungry?
This one.
Sandwich makes you hungry?
Yeah.
You like potatoes?
No, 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 no.
एका ह्याच्यात तिने चॉकलेट चिप्स कुकीज बनवल्या होत्या. म्हणजे इतकं छान ती परफॉर्म करायची आणि बनवायची पण. म्हणजे असं नाही की बिहाइंड the camera मला बनवावं लागायचं, तिला खूप आवडायचं आणि मस्त कुक करायची इतक्या लहान वयात देखील.
Hello friends, I'm Manasvi and I love cookies. Today I'm gonna make it. To make the cookies, we got butter in the bowl. Now it's time to add flour. You can taste this too. Finally, add chocolate chip. It's my favorite. I will taste it. Very good. Sweet.
I like it. Oh, that's all for today. Bye.
आता भारतात आलो आणि भारतात आल्यानंतर बराच वेळ लागला, कारण मंथन खूप लहान होता, 6 महिन्याचाच होता जेव्हा आम्ही भारतामध्ये आलो आणि त्याला भयानक म्हणजे हेल्थवाईज खूप इश्यूज फेस करायला लागले. मेनली तो ॲलर्जिक होता, त्यामुळे जवळपास 2.5-3 वर्ष मलाही स्ट्रगल करावा लागला त्याला इथे रुळवण्यासाठी, कारण प्रचंड आजारी असायचा. त्यामुळे मनस्वीचे फार असे डेडिकेटेड व्हिडिओ नाही आहेत किंवा इवन मंथनचेही नाही आहेत, पण थोड्याफार काही क्लिप्स आहेत मनस्वीच्या, त्या मी तुमच्यासोबत शेअर करते.
एकटी घाबरलीस ना, एकटी एकटी घाबरलीस ना, वाटलंच होतं आई, म्हणूनच तर सोडून तुला लांब गेलो नाही ना ना ना.
थांब, 1 2 3 गो. एकटी एकटी घाबरलीस ना, वाटलंच होतं आई, म्हणूनच तर ना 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 ना.
आता बघता बघता हे आमचं कोकरू मोठं झालं आहे, 16 वर्षांची झालेली आहे. आणि खूपदा आहे ना, म्हणजे असं म्हणतात आणि उगाचच हे लादलं जातं की 16वं वर्ष धोक्याचं, पण मला अजिबात असं वाटत नाही. आणि हे मनस्वीला गेली अनेक म्हणजे जसजशी ती प्युबर्टीत आली, मग टीनेजमध्ये, हे माझं कायम सांगणं असतं की 16वं वरीस हे धोक्याचं नाही आहे, डिस्ट्रॅक्ट होण्याचं नाही आहे. 16वं वरीस हे फोकस करण्याचं आहे. नैतिकता अनैतिकता यातला पहिला फरक लक्षात घ्यायचा आहे. डेट टू मॅरी, कमिटमेंट या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. भरपूर एक्सप्लोअर करायचं, भरपूर वाचन करायचं आणि जे काही करायचं आहे ते डिव्होशननी करायचं. त्यामुळे हे सगळं आमचं छान डिस्कशन झालेलं आहे. चला, सो I hope की तुम्हाला मनस्वीचा हा एक 16 वर्षांचा ग्लिम्स आवडला असेल आणि पुन्हा भेटूयात अर्थातच उद्या नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.